वरणगाव येथे नक्षा अंतर्गत शासकीय सर्वेक्षण. वरणगाव येथे भूमी अभिलेख विभागातर्फे नक्षा अंतर्गत शासकीय सर्वेक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे. याअंतर्गत शहरी भूभागाचे ड्रोन या आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे सर्वेक्षण करणे, आधुनिक जी I S आधारित डिजिटल नकाशांची निर्मिती करणे, नागरिकांना ऑनलाईन डिजिटल मिळकत पत्रिका उपलब्ध करून देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, शासनाच्या इतर विभागांना विकासोपयोगी योजनांसाठी नकाशे पुरवणे, नागरिकांच्या नागरी हक्कांचे संरक्षण करणे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की सर्वेक्षणासाठी आलेल्या प्रतिनिधींना हक्क अभिलेख, मंजूर रेखांकन नकाशा, खरेदी दस्त, मालमत्ता कर पावती, भाडेपट्टा करार, बांधकाम परवानगी आराखडा, बक्षीसपत्र, वसियतनामा, मृत्यूपत्र, इच्छापत्र, हक्क त्यागपत्र, मुखत्यारपत्र, तडजोडनामा, विक्री करार, गहाणखत, वीज, पाणी, गॅस इत्यादी उपयोगिता देयके आदी कागदपत्र सादर करावे असे आवाहन नगरपरिषद व भूमी अभिलेख विभाग यांनी केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, वरणगाव.
सागरे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख संलग्न जमाबंदी उपसंचालक भूमी अभिलेख, नाशिक प्रदेश, नाशिक. आज मी वरणगाव येथे यासाठी आलेली आहे की बाबा वरणगावमध्ये नगरपालिका जो एरिया आहे पूर्णतः तिथला सिटी सर्वे करायचा. यापूर्वी आमचा सिटी सर्वेचा योजना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली गावठाण आणि आजूबाजूचे काही सर्वे नंबर्स त्याच्यासाठी लागू होती. आत्ता मात्र हा सिटी सर्वे करताना पूर्णतः नगरपालिकेचा जो एरिया आहे आपली फॅक्टरीचा भाग सोडून तिथे लागू होणार आहे. तर त्यासाठी नगरपालिकेच्या सहकार्याची अत्यंत आवश्यकता आहे, कारण नगरपालिकेच्या ज्या मिळकती आहेत त्या पहिल्यांदा सिक्युअर करणं, शासनाच्या मिळकती सिक्युअर करणं आणि त्याचबरोबर प्रायव्हेट जे लोक आहेत किंवा खाजगी मालमत्ता ज्या आहेत त्यांचे मालकी हक्क देणं हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. सदरची योजना ही सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. केंद्र शासनाकडून पूर्णतः या नगरपालिकेचा जो काही प्रोजेक्ट राबवला आहे तो त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून हा प्रोजेक्ट राबवत आहे. हा पायलट कायदेशीर डॉक्युमेंट आहे किंवा कायदेशीर कागदपत्र आहे. आमचे लोक चौकशीला येतील, आमचे राजपत्रित वर्ग दोनचे अधिकारी हे स्वतः जागेवरती येऊन चौकशी करणार आहेत. त्यावेळेस त्यांनी त्यांचे सातबारे असतील किंवा वंशपरंपरागत आलं असेल तर तुमचा प्रॉपर्टी टॅक्सचा उतारा असेल तो दाखवा. मॅक्झिमम आपण सातबारातलं काम करतो, त्यामुळे प्रत्येक नागरिकाकडे त्याचा सातबारा आमच्या आम्हाला दिसतोच सातबारा तो हे नाही म्हणजे त्याच्यात आम्हाला मागायचं एवढ्यासाठीच की बाबा तुम्ही आम्हाला डॉक्युमेंट दिले की खात्री करण्यासाठी.
वरणगाव नगरपालिकेमध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून जे नक्षा प्रोजेक्ट जो आहे तो पूर्ण प्रॉपर्टी जी आहे लोकांच्या, आपल्या नागरिकांच्या, त्या प्रॉपर्टी पूर्ण सर्वेक्षण करून त्याचं प्रॉपर्टी कार्ड त्या याच्यातनं आपल्याला मिळणार आहे. ते सर्वेक्षण जे चालू झालेलं आहे, शहराचं पूर्ण ड्रोनद्वारे त्यांनी सर्वेक्षण इथे केलेलं आहे. आणि जी I S अधिकार आधारित डिजिटल नकाशाची निर्मिती करणे, नागरिकांना ऑनलाईन डिजिटल मिळकत पत्रिका उपलब्ध करून देणे, आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, शासनाच्या इतर विभागांना विकासोपयोगी योजनांसाठी जी I S नकाशे पुरवणे, नागरिकांच्या नागरी हक्काचे संरक्षण करणे, हा एक हेतू घेऊन केंद्र सरकारच्या माध्यमातून आमचे मॅडम इथे वरणगाव नगरीमध्ये इथे आले आहे. संपूर्ण नागरिकांना मी वरणगावकरांना विनंती करणार आहे की आपली स्वतःची मालमत्ता जी आहे ती ऑनलाईन दिसली गेली पाहिजे किंवा तिचं संरक्षण करून संपूर्ण ते मिळकत जे आहे ते मिळकत आपल्याला सुद्धा ऑनलाईन त्या माध्यमातून पाहता येईल. नाही तर मग वारंवार आपल्याला तलाट्याकडे जावं लागते, नकाशा पाहावा लागतो की नकाशावर कोणी काही अतिक्रमण केलं आहे का, काय केलं आहे का, हे जे आहे हे संपूर्ण डिजिटल आपल्याला त्या माध्यमातून याच्यामध्ये मिळणार आहे. त्याकरता मी नागरिकांना विनंती करणार आहे की हे संपूर्ण पथक जे आहे हे पथक आपल्या वरणगाव शहरामध्ये फिरते आहे, यांना आपण सहकार्य करावे. शेवटी आपल्याला गाव जे आहे ते डिजिटल इंडिया हे जे प्रधानमंत्री महोदय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी याच्यात पूर्ण भारताचं काढलं आहे, त्यात आपला वरणगाव हा सुद्धा भारताच्या नकाशावर झळकलं पाहिजे. यासाठी आपल्याला जे केंद्र सरकारच्या माध्यमातून ही संधी उपलब्ध करून दिली आहे, मला असं वाटते या महाराष्ट्रात आठ नगरपालिकेची निवड केलेली आहे आणि त्यात आपल्या जळगाव जिल्ह्यात वरणगावची केलेली आहे. त्या नागरिकांनी किंतु परंतु कोणत्याही प्रकारची शंका न ठेवता आपली जे सत्यता जी माहिती आहे ती त्या माध्यमातून या टीमला इथे द्यावी. काहीच कोणाचं काही याच्यात वेगळा <laughs> विषय काही नाही आहे, म्हणजे की बुवा कोणावर काही जबरदस्तीनं काही आपण ते घर अतिक्रमित हे जे काही आहे त्याच्यावर काही बोजा वगैरे असा याचा विषय नाही आहे. परंतु जे मी मॅडमला विनंती केली की जे अतिक्रमण घरं आमचे सिद्धेश्वर नगर असेल, झोपडपट्टी एरिया असेल, ज्या ज्या लोकांनी पूर्वीपासून जे अतिक्रमित तिथे राहत आहे त्यांना आपल्याला रेग्युलाइज करायचं आहे, त्यांना घरं द्यायची आहे.